बिछड़े अभी तो हम बस कल परसों,
क्या बात है.
जीऊंगी मैं कैसे इस हाल में बरसों.
ये.
मौत नाई तेरी याद क्यों आई है लंबी जुदाई.
वाह.
चार दिनों दा प्यार ओ रब्बा बड़ी लंबी जुदाई.
I know very well.
जुदाई.
बिछड़े.
एक गाणं तर व्हायलाच पाहिजे दर्शन.
माझन भाबडी कथा बघ जग तू या कस साऱ्या जन्माचा हस जीव चिमटीत असा गावला. तुझ्या
फिरतीचा हा इंचू मला चावला.
तुझ्या फिरतीचा
हा इंचू मला चावला.
माग पळून पळून वाट माझी लागली आणि तू वळून बी माझ्याकडं पाहिना.
वा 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 वा.